स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे सात नियम लक्षात ठेवा. मित्रांनो, लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर हे सात नियम ऐका आणि लक्षात ठेवा. तुम्ही काय करत आहात किंवा काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवा, कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाहीत तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त बोलका पोपट आहे असं म्हणतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात हे सांगण्याची बिलकुल गरज नाही, त्यांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून मापून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफळ बडबड करीत नाहीत, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालवत नाहीत. म्हणून नेहमी बोलताना संयम ठेवा, गरजेपेक्षा कमी बोला. गरजेपेक्षा जास्त केलेली बडबड सरते शेवटी आपल्याला मूर्खच ठरवते, कारण अति बोलण्याच्या ओघात आपण एखादे का होईना हास्यास्पद विधान करतोच. याउलट जर तुम्ही शांतपणे विचार करून कमीत कमी शब्दात बोललात तर लोकांवर एक वेगळी छाप पडते. तुमच्या कमी बोलण्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही ना काही बोलूनच जातो. त्याची कमजोर बाजू आपल्या लक्षात येते. स्वतःची इमेज म्हणजेच प्रतिष्ठा जपा. या इमेजवरच अनेक गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अवलंबून असतात. लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी जी ऊर्जा जरुरी असते ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना एखाद्याला शंभर वेळा विचार करावा लागेल. इमेज कशी तयार होते? तुमचे राहणीमान, तुमची श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या चार गोष्टीच तुमची इमेज तयार करतात. म्हणूनच राहणीमान सुधारा, मेहनत करून पैसा कमवा, बोलताना शब्द मोजकेच मात्र प्रभावी वापरा आणि काम प्रामाणिकपणे करा. आयुष्यभर कमावलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळते. म्हणूनच कोणतेही असे काम कधीच करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच तुमची प्रतिमा बनत जाते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसमोर स्वतःला राजासारखंच दाखवा.
स्वतःला कमी समजू नका. इतरांसमोर स्वतःतील दोष प्रकट करू नका. संधी मिळेल तेव्हा लोकांना तुमच्यातील प्रतिभा आणि गुण दाखवून द्या. स्वतःवर अगाध विश्वास ठेवा. स्वतःला कमी लेखू नका. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर सगळी दुनिया विश्वास ठेवते. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही जितके सहज लोकांना अवेलेबल असाल तितकीच लोक तुम्हाला कमी किंमत देतील. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.